नमस्कार, मी प्रदीप जोशी आणि आपण पाहत आहात official pradip joshi. आजकाल माणसापेक्षा प्राण्यांचीच दहशत जास्त निर्माण झाली आहे. बघा ना, राज्यात बिबट्यांनी एवढी दहशत माजवली आहे की मानवाला जगणे देखील मुश्किल करून ठेवले आहे. बिबट्यांचा वावर मानवी वस्तीत वाढलाय, त्यामुळे लोकांना रात्रभर जागता पहारा ठेवावा लागतो. कोल्हापूर, विटा, नाशिक, अहिल्यानगर जिकडे तिकडे बिबट्यांचा संचार असल्याच्या बातम्या ऐकावयास मिळत आहेत. पळा पळा बिबट्या आला असे म्हणत लोक सैरावैरा धावत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. लोक भयभीत झाले आहेत. एक सांगू, आपण बिबट्यांची आश्रयस्थानं नष्ट केली आणि त्याचा हा परिणाम आज आपल्याला भोगावा लागत आहे. बिबटे लहान बालकावर हल्ला करीत आहेत. शासन यंत्रणा, वन खाते यांची रोज धावपळ चालू आहे. टीव्ही ऑन केला की कुठंतरी बिबट्यानं घातलेला धुमाकूळ पाहायला मिळतो. डाट मारत बिबट्याला बेशुद्ध करून पकडावे लागत आहे. वन विभाग त्यांच्या परीनं जनजागृती करत आहे. बिबट्याच्या हल्ल्यात काही जण मृत्युमुखी देखील पडले आहेत. मानव आणि वन्यजीव असा एक संघर्ष आज सुरू झाला आहे. लोकांना बचावासाठी त्रिशूल असलेली, करंट असलेली, घुंगरू असलेली काठी दिली जात आहे आणि <clears throat> त्या साहित्याचा वापर करून लोक बिबट्यापासून बचाव करण्याचा प्रयत्न करीत आहेत. माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील द्या. पुनश्च एकदा धन्यवाद.